Audio Jungle.
नमस्ते, सत श्री अकाल आणि अस्सलाम वालेकुम. मी तुमचा मित्र Badsha Riyaz Patil तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत करतो आणखी एका नवीन व जबरदस्त अशा न्यूज रिपोर्टमध्ये. तर लिंबी चिंचोळी गावातील भव्य दिव्य असे पुरातन मल्लिकार्जुन मंदिराचे जे आहे बांधकामाचे काम सुरू झालेले आहे. हे भव्य दिव्य मंदिर लिंबी चिंचोळी गावात न जाने कित्येक वर्षांपासून जे आहे उभे आहे, दशकांपासून उभे आहे व या भव्य दिव्य मंदिराची सेवा जी आहे लिंबी चिंचोळी गावातील हिरेमठ परिवार कित्येक दशकांपासून करत आहे. या मंदिराचे बांधकाम खूप पुरातन होते व या मंदिराचा जे आहे पडण्याचा धोका निर्माण झाला होता व त्यामुळे कोणत्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये याकरिता जे नवीन मंदिराच्या बांधकामाची जे आहे चर्चा लिंबी चिंचोळी गावात खूप वर्षांपासून चालू होती. परंतु काल दिनांक अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जे आहे विधिवत या भव्यदिव्य पुरातन मंदिरातील पुरातन शिवलिंगला जे आहे हलवण्यात आले व त्यानंतर आज दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी या भव्यदिव्य मंदिराचं जे आहे या ठिकाणी शहीद करण्यात आले या भव्यदिव्य मंदिराला व या ठिकाणी जे आहे लवकरात लवकरच जे आहे नवीन मल्लिकार्जुन मंदिराचे जे आहे बांधकाम सुरू होईल, ज्याकरिता जे आहे लिंबी चिंचोळी गावातील सर्व भाविक खूप उत्सुक आहेत की कशा प्रकारे जे आहे या भव्यदिव्य मंदिराचे बांधकाम करण्यात येईल. तर जर तुम्हाला ही छोटीशी न्यूज रिपोर्ट आवडली असेल तर याला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये आपले ओपिनियन कळवा आणि असलेच न्यूज रिपोर्ट सर्वात अगोदर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला जाण्याअगोदर सबस्क्राईब करा. तोपर्यंत अलविदा, भेटूया पुन्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
Audio Jungle.